बीड शहरात पाणीबाणी, अजित पवारांच्या प्रतिमेला अभ्यंगस्नान. बीड शहरात महिनाभरापासून नळाला पाणी नाही. परिणामी शहरात पाणीबाणी सुरू असून एकशे चौदा कोटी रुपयांची अमृत अटल योजना कुठे गेली, असा सवाल उपस्थित केला जातोय. तर अजित पवारांनी बीडकरांच्या व्यथा जाणून घेऊन प्रश्न सोडवावेत, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली. यासाठी अजित पवारांच्या प्रतिमेला अभ्यंगस्नान घालून लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. बीड शहराला नियमित आणि सुरळीत पाणीपुरवठा करण्यात यावा, या प्रमुख मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले.
शहरामध्ये स बी बीड शहरासाठी तीन पाणी योजना आहेत. माजलगाव बॅकवॉटर असेल, बिंदुसरा धरणाची असेल आणि एकशे चौदा कोटी रुपये खर्च करून अमृत आट योजना जी आहे त्या तिन्ही योजना रखडलेल्या आहेत. लोकप्रतिनिधी, प्रशासन आणि ठेकेदार यांच्या हलगर्जीपणामुळे बीडकरांना महिना महिना पाणी येत नाही आहे. आपण पाहिलं या ठिकाणी लोकांना पाणी विकत घ्यावं लागतं जारचं, किंवा ज्याप्रमाणे आता पाहिलं वॉलवर पाणी भरावं लागतं. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार हे वित्तमंत्री आहेत, नियोजन मंत्री आहेत. ते पालकमंत्री झाल्यानंतर बीड शहराला जो महावितरणचं तेहतीस कोटी रुपयांचं देयक आहे, ज्यामुळे बीडचा पाणी पुरवठा खंडित आहे, ते कमीत कमी प्रश्न सुटेल असा बीडकरांना आशा होती. मात्र ती आशा पार धुळीस मिळालेली आहे. त्यामुळं अजितदादांचं याकडे लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी वॉलवर ज्या ठिकाणी लोक पाणी भरतायत त्या ठिकाणी अजितदादांना अगदी अभ्यंग स्नान घाललं, साबणाने आंघोळ घालून. आणि अजितदादांना आमची अशी विनंती आहे की बीडकरांकडे अजितदादांनी लक्ष द्यावं, बीडकरांना पाणी द्यावं. अजितदादांनी विमानतळ दिलं, बाकीच्या घोषणा केल्या, परंतु सर्वसामान्यांचा मूलभूत जगण्याचा प्रश्न जो आहे त्याकडे लक्ष वेधून अजितदादांनी बीडकरांना पाणी द्यावं आणि तेहतीस कोटी रुपये नियोजन किंवा कुठल्या तरी विभागातून ते देयक देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबर ज्या प्रगती कन्स्ट्रक्शननं दोन वर्षामध्ये जे बीड शहरामधलं काम व्हायला पाहिजे होतं त्याला सात वर्ष उलटून ते काम रखडलेलं आहे. त्यामुळे बीडकरांना वेठीस धरलेलं आहे. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी आणि त्या कंपनीला काय टाकावं अशी आमची मागणी आहे.